अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार प्रेमळ भक्तांनो, आज तुम्ही वाचलेच असेल की स्वामी तुमच्यावर नाराज आहे. जर तुम्हाला पण असे वाटत असेल, तुमच्या आयुष्यात पण असे घडत असेल, स्वामी तुमचे ऐकत नसेल, तुम्ही खूप मंत्र ऐकतात, पैशाचे मंत्र ऐकतात, तुम्ही खूप ऐकतात बँकेत पैसा स्वामी टाकणार आहे, पण स्वामी काही पैसा टाकत नाही, याचे एकच कारण आहे, स्वामी तुमच्यावर नाराज आहे. ही नाराजी कशी दूर होणार आहे? तर या मंत्राच्या साह्याने ती नाराजी आज वीस मिनिटात दूर होणार आहे. तुम्हाला फक्त एकशे आठ वेळा त्या मंत्राचे श्रवण करायचे आहे आणि सोडून द्यायचे आहे. मग तुमच्यावर स्वामी नाराजी, तुमची जी नाराजी होती ती स्वामी दूर करून टाकेल. तुम्ही याआधी कित्येक मंत्र ऐकले पैशाबद्दलचे, पण तुमच्या अकाउंटला काही पैसे आले नाही, तुम्ही काही सुखी झाले नाही, तुमचा मुलगा को काही सुधारला नाही, तुमच्या घरातले भांडण काही संपले नाही, भांडण सतत चालू असतात, तर घरामध्ये कोणी कोणी व्यसनाच्या अधीन गेलेलं आहे तेही काही दूर झालेले नाही आहे. तुम्ही अडचणात आहात, ती अडचण काही दूर होत नाही. तुम्ही रोज स्वामींचे मंत्र ऐकून स्वामींना इच्छा मागतात, त्या इच्छा काही पूर्ण होत नाही आहे. याचे फक्त एकच कारण आहे, स्वामी तुमच्यावर नाराज आहे आणि ती नाराजी या मंत्राच्या साहाय्याने आपण सोडवणार आहे. शंभर टक्के आज स्वामी तुमची नाराजी सोडणार आहे. तुम्हाला स्वामी आजपासून भक्त मानणार आहे आणि स्वामींचे भक्त लखपती करोडपती होताच होत शंभर टक्के होतात. तर तुम्ही आज स्वामींचे कट्टर भक्त होणार आहे, कारण की हा मंत्रच तसा चमत्कारी आणि तसाच तीव्र आहे. तर भक्तांनो, स्वामी तुमच्यावर नाराज का होतात याचे आपण दोन ते तीन उदाहरण बघूया. जर तुम्ही अंडी, मांस, मच्छी गुरुवारच्या दिवशी खात असाल तर स्वामी तुमच्यावर नाराज होतील. तुम्हाला हे टाळायचं आहे भक्तांनो. तुम्हाला अंडी, मांस, चिकन अशा नॉनव्हेज गोष्टी गुरुवारच्या दिवशी अजिबात खायच्या नाही. ह्या गोष्टी गुरुवारच्या दिवशी टाळायच्या आहे. दुसरी गोष्ट म्हणजे जर तुम्ही अंडी, मांस, चिकन खाऊन लगेच स्वामींच्या मंदिरात दर्शनाला जात असाल, बिना आंघोळ केल्याचे, बिना ब्रश केल्याचे जर तुम्ही स्वामींच्या मंदिरामध्ये जात असाल, तसेच चिकन मन चिकन अंडी, मांस, मच्छी खाऊन जर का तुम्ही स्वामींच्या दर्शनाला जात असाल तर स्वामी तुमच्यावर नाराज होतील. जर तुम्ही हे पाप केले असेल आणि तुम्हाला आता पश्चाताप होत असेल तर तुम्ही फक्त हा मंत्र ऐका, स्वामी तुम्हाला माफ करून टाकेल. स्वामी या मंत्राच्या साहाय्याने तुमची जी पाप आहे ते मुक्त करून टाकणार आहे. तुम्हाला आज त्या पापातून मुक्त करणार आहे. स्वामी खूप मायाळू आहे. स्वामींना तुम्ही फक्त एकदा तुमच्या मुखातून बोला की स्वामी आमच्याकडून चुकले, माफ करा, आणि तुमच्या गालामध्ये बारा वेळेस मारा. त्यानंतर स्वामी ते सर्व विसरून जाईल आणि भक्ती तुमची ही चांगली होईल. तर चला मग त्यानंतर तुम्ही कोणतेही मंत्र ऐकले, पैशाचे मंत्र ऐकले, तुमच्याकडे पैसा येईल, तुमच्या घरामध्ये काही भांडण तंटे असेल त्याचे तुम्ही मंत्र ऐकले ते तुम्हाला चांगले लागू होईल. जर तुम्ही व्यसन असेल तुमच्या घरामध्ये कोणाला तुम्ही ती इच्छा मागत असाल तरी ती इथे पूर्ण करणार आहे स्वामी. तुम्ही एकदा स्वामींचे चांगले कट्टर भक्त झालेत तेव्हा स्वामी तुमच्या या इच्छा पूर्ण करणार आहे. तुम्हाला फक्त हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. मी या मंत्राला एकशे आठ वेळा बोललेलो आहे. तुम्हाला फक्त एकशे आठ वेळा श्रवणच करायचे आहे, बाकी तुम्हाला काहीही करायचे नाही आहे. तर तो मंत्र आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे भक्तांनो. आणि आज या व्हिडिओच्या माध्यमातून तुमची सर्व स्वामीबद्दलची नाराजी, स्वामींची तुमच्याबद्दलची नाराजी ही सर्वपणे संपून जाणार आहे आणि स्वामी तुम्हाला भक्त मानायला सुरुवात करणार आहे. जर तुम्ही स्वामींना इच्छा मागत असाल पैशाची, तुम्ही स्वामींना इच्छा मागत असाल आनंदी सुखी राहण्याची, ती इच्छा तुमची पूर्ण होत नसेल, तुम्ही या इच्छेसाठी खूप प्रयत्न करत असाल, या इच्छेसाठी तुम्ही खूप मंत्र ऐकत असाल तरी तुमची ती इच्छा पूर्ण होत नसेल तर यामध्ये गुन्हा त्या मंत्राचा नाही आहे, यामध्ये गुन्हा तुमचा नाही आहे, यामध्ये गुन्हा आहे तुमच्या त्या कामाचा, तुमच्या त्या पापाचा. तोच पाप आज या मंत्राच्या साह्याने मुक्त होणार आहे. तुम्ही आज या मंत्राच्या साह्याने तुमचे ते दोन ते तीन पाप मुक्त होणार आहे आणि नंतर स्वामी तुमची पुकार ऐकून तुमची इच्छा लगेच पूर्ण करणार आहे. स्वामी आपल्या भक्तांना जास्त अडचणीत पडून देत नाहीत. थोडी मोठी छोटी मोठी परीक्षा घेतच असतात. आपल्या हिंदू धर्मामध्ये मंत्राची खूप मोठी शक्ती आहे भक्तांनो. या मंत्राने तुम्ही तुमच्या इच्छा पूर्ण करू शकतात. पण जर स्वामीच तुमच्यावर नाराज असतील तर काय फायदा त्या मंत्राचा, काय फायदा स्वामीचे तुम नामस्मरण करायचा. तर या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व तुमची नाराजी स्वामीबद्दलची, स्वामींना तुमच्याबद्दलची नाराजी या व्हिडिओच्या माध्यमातून कट होणार आहे आणि तुम्ही नंतर किती पण मंत्र ऐका ते मंत्र लगेच लागू होईल. तर चला तो चमत्कारी मंत्र आपण लगेच बघूया. तुम्ही लगेच त्याला एकशे आठ वेळा श्रवण करा.
तर चला जाण्यापूर्वी भक्तांनो, तुम्ही जर या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करून टाका. असे व्हिडिओ रोज या यूट्यूब चॅनलवर येत राहतात मंत्राचे. तर चला बघूया कोणता येतो चमत्कारी मंत्र. त्या मंत्राने स्वामींची आणि तुमच्यामधली जी दरार आहे ती संपणार आहे आणि स्वामी तुम्हाला भक्त मानायला आजपासून सुरुवात करणार आहे. तर चला भक्तांनो, ओम नमो श्री स्वामी समर्थाय अद्भुत शक्ती धन संपत्ती देय नमः. ओम नमो श्री स्वामी समर्थाय अद्भुत शक्ती धन संपत्ती देय नमः. ओम नमो श्री स्वामी समर्थाय अद्भुत शक्ती धन संपत्ती देय नमः. ओम नमो श्री स्वामी समर्थाय अद्भुत शक्ती देई धन संपत्ती देय नमः. ओम नमो श्री स्वामी समर्थाय अद्भुत शक्ती धन संपत्ती देय नमः. ओम नमो श्री स्वामी समर्थाय अद्भुत शक्ती धन संपत्ती देय नमः. ओम नमो श्री स्वामी समर्थाय धन संपत्ती देय नमः. ओम नमो श्री स्वामी समर्थाय अद्भुत शक्ती देय धन संपत्ती देय नमः. ओम नमो श्री स्वामी समर्थाय अद्भुत शक्ती धन संपत्ती देय नमः. ओम नमो श्री स्वामी समर्थाय अद्भुत शक्ती धन संपत्ती देय नमः. ओम नमो श्री स्वामी समर्थाय अद्भुत शक्ती धन संपत्ती देय नमः.
ओम नमो श्री स्वामी समर्थाय अद्भुत शक्ती धन संपत्ती देय नमः. ओम नमो श्री स्वामी समर्थाय अद्भुत शक्ती धन संपत्ती देय नमः. ओम नमो श्री स्वामी समर्थाय अद्भुत शक्ती देई धन संपदाय नमः. ओम नमो श्री स्वामी समर्थाय अद्भुत शक्ती धन संपत्ती देई नमः. ओम नमो श्री स्वामी समर्थाय अद्भुत शक्ती धन संपत्ती देय नमः. ओम नमो श्री स्वामी समर्थाय अद्भुत शक्ती धन संपदय नमः. ओम नमो श्री स्वामी समर्थाय अद्भुत शक्ती देई संपत्ती देई नमः. ओम नमो श्री स्वामी समर्थाय अद्भुत शक्ती देई धनसंपदा देय नमः. ओम नमो श्री स्वामी समर्थाय अद्भुत शक्ती धन संपत्ती देय नमः. ओम नमो श्री स्वामी समर्थाय अद्भुत शक्ती धन संपत्ती देई नमः. ओम नमो श्री स्वामी समर्थाय अद्भुत शक्ती धन संपत्ती देय नमः. ओम नमो श्री स्वामी समर्थाय अद्भुत शक्ती धन संपत्ती देय नमः. ओम नमो श्री स्वामी समर्थाय अद्भुत शक्ती धन संपत्ती देय नमः.
ओम नमो श्री स्वामी समर्थाय अद्भुत शक्ती धन संपत्ती देय नमः. ओम नमो श्री स्वामी समर्थाय अद्भुत शक्ती धन संपत्ती देय नमः. ओम नमो श्री स्वामी समर्थाय अद्भुत शक्ती धन संपत्ती देय नमः. ओम नमो श्री स्वामी समर्थाय अद्भुत शक्ती धन संपत्ती देय नमः. ओम नमो श्री स्वामी समर्थाय अद्भुत शक्ती देई धन संपत्ती देय नमः. ओम नमो श्री स्वामी समर्थाय अद्भुत शक्ती धन संपत्ती देय नमः. ओम नमो श्री स्वामी समर्थाय अद्भुत शक्ती धन संपत्ती देय नमः. ओम नमो श्री स्वामी समर्थाय धन संपत्ती देय नमः. ओम नमो श्री स्वामी समर्थाय अद्भुत शक्ती देय धन संपत्ती देय नमः. ओम नमो श्री स्वामी समर्थाय अद्भुत शक्ती धन संपत्ती देय नमः. ओम नमो श्री स्वामी समर्थाय अद्भुत शक्ती धन संपत्ती देय नमः. ओम नमो श्री स्वामी समर्थाय अद्भुत शक्ती धन संपत्ती देय नमः. ओम नमो श्री स्वामी समर्थाय अद्भुत शक्ती धन संपत्ती देय नमः. ओम नमो श्री स्वामी समर्थाय अद्भुत शक्ती धन संपत्ती देय नमः.
ओम नमो श्री स्वामी समर्थाय अद्भुत शक्ती देई धनसंपदाय नमः. ओम नमो श्री स्वामी समर्थाय अद्भुत शक्ती धन संपत्ती देई नमः. ओम नमो श्री स्वामी समर्थाय अद्भुत शक्ती धन संपत्ती देय नमः. ओम नमो श्री स्वामी समर्थाय अद्भुत शक्ती धन संपदय नमः. ओम नमो श्री स्वामी समर्थाय अद्भुत शक्ती देई संपत्ती देई नमः. ओम नमो श्री स्वामी समर्थाय अद्भुत शक्ती देई धनसंपदा देई नमः. ओम नमो श्री स्वामी समर्थाय अद्भुत शक्ती धनसंपत्ती देई नमः. ओम नमो श्री स्वामी समर्थाय अद्भुत शक्ती धनसंपत्ती देई नमः. ओम नमो श्री स्वामी समर्थाय अद्भुत शक्ती धनसंपत्ती देय नमः. ओम नमो श्री स्वामी समर्थाय अद्भुत शक्ती धनसंपत्ती देय नमः. ओम नमो श्री स्वामी समर्थाय अद्भुत शक्ती धनसंपत्ती देय नमः. ओम नमो श्री स्वामी समर्थाय अद्भुत शक्ती धनसंपत्ती देय नमः.